अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकार. तर आज दुसऱ्या श्रावण सोमवारी आज आहे तिळमूठ. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथं आसन ठेवलेलं आहे. त्यानंतर एक पितळ्याचं ताट घेऊया, तुमच्याकडे तांब्या. त्यानंतर त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे, थोडे तांदूळ ठेवून द्या. ते तांदूळवर इथे आपण हळदी कुंकू नाही ठेवणार आहोत. आणि यावर आपली महादेवाची शिवपिंडी आपण इथे स्थापित करणार आहेत. महादेवाची शिवपिंडी ठेवताना उत्तरेकडे शिवपिंडीचं तोंड असेल अशा प्रकारे त्याची स्थापना करायची. त्याआधी ती शिवपिंडी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुपाचे दिवे, तुपाचे गोलबातीचे दिवे मी तयार करून ठेवलेले आहेत. सुंदर अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून लावायचा आहे. अष्टगंध इबीत लावून घेऊया आपण. इबीत कोण इबीत म्हणतात, कोणी भस्म म्हणतात. त्यानंतर वस्त्र अर्पण करूया. इथे फुलं थोडीशी ठेवून घेत आहे मी, छानपैकी फुलांची मांडणी करून घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे जी फुलं असतील त्यांची देखील अशी छानपैकी मांडणी करून सुशोभित करून घेऊ शकता. फुलांची मांडणी. इथे पांढरी फुलं जी आहेत ही छान फुलं आमच्या गच्चीवर टेरेसवर, आमच्या टेरेसवर जे झाड आहे त्या ठिकाणी त्या झाडांना खूप सारी छान अशी फुलं येतात. तर ही पांढरी फुलं जी आहेत ती घरच्या झाडांवर लावलेल्या कुंडीत आलेली आहेत. असे म्हणतात की पूजेसाठी तुमच्या घरी उगवलेली झाडांची फुलं जर वापरली तर ती जास्त चांगली असतात. सगळ्यांना शक्य होईलच असे नाही, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता. इथे काही जे आहेत आम्ही विकत आणली आहेत आणि काही फुलं हे घरच्या झाडाला जे उगवलेले आहेत ती वापरली आहेत.
तर अशा प्रकारे सुंदररित्या आपण सुशोभीकरण करून घेतलं आहे. त्यानंतर शिवपिंडीवर आपण आता आधी बेलपान वाहून घेऊया. तर या ठिकाणी बेलपान वाहायच्या आधी आपल्याला इथे मंत्र म्हणायचे आहे. इथे रुद्र गायत्री मंत्र, शिव गायत्री मंत्र आहे पहा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या रुद्र गायत्री मंत्राचा 21 वेळा पठण करायचे आहे. आणि अशा प्रकारे त्यानंतर तुम्ही बेलपत्री वाहून घेऊ शकता, बेलपत्र वाहू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे बेलपत्र वाहून घ्यायचे आहेत. पहिल्या श्रावण सोमवारी शिवमुठ तांदूळ होती, तर दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवमुठ आहे तीळ. बेलपत्र वाहून झाले आहेत. बेलपत्र वाहून झाल्यानंतर इथे पहा पांढरी तीळ घेतलेली आहे. आज पांढऱ्या तिळाची शिवमुठ आहे, तर पांढरी घेतलेला आहे. आणि शिवमुठ वाहत असताना जो गायत्री मंत्र सांगितलेला आहे तो म्हणत तुम्ही वाहू शकता. रुद्र गायत्री मंत्र तो म्हणत शिवमुठ वाहायचे आहे, किंवा तीळ हातात धरून 21 वेळा देखील तुम्ही ते रुद्र गायत्री मंत्र म्हणू शकता. तिळाची शिवमुठ वाहून घेतल्यानंतर इथे आपण नैवेद्य ठेवूया. नैवेद्यासाठी तुमच्याकडे जे फळ असेल ते तुम्ही ठेवू शकता. इथे मी केळी ठेवली आहे नैवेद्यासाठी आणि खडीसाखरचा प्रसाद ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे श्रावण सोमवारी दुसऱ्या सोमवारी तिळमुठाचा मान आहे. तिळमुठाचे आपण तिळमुठ अर्पण करून घ्यायचे आहेत महादेवांना आणि त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. तर इथं कापूर आरती करण्यासाठी कापूर घेतलेले आहे. कापूर घेऊन कापूर आपण इथे प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि आरती करून घ्या. आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला जी कोणती महादेवाची आरती येत असेल ती तुम्ही म्हणू शकता. तर या ठिकाणी आम्ही लवथवती विक्राळा ही आरती म्हणत आहे. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून जळ वाहे निर्मळ झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेळाला.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळाहळ उठिले. ते तो असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. तर अशा सुंदर